तालुक्यातील वाडी येथून अज्ञात चोरट्यांनी चक्क इंडिगो चार चाकी वाहन चोरून नेल्याची घटना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास उघडकीस आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील वाडी येथील विठ्ठल लोटन चौधरी यांची एमे चठरा डब्ल्यू एक्काहत्तर चौपन्न क्रमांकाची इंडिगो कार अंगणात उभी असताना रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली आहे चोरट्यांनी चक्क कार चोरून नेल्याची घटना गावासव तालुक्यात वाऱ्यासारखी पसरल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं याबाबत पोलिसांना रात्री उशिरा माहिती देण्यात आली आहे माझी गाडी दिनांक तेरा तारखेला मी दोन वाजता अडीच तीन वाजता येऊन गेलेली आहे चोरली चोरली गेली सकाळी बागायला गेलो गाडी तर गाडी मिळून आली नाही तशी शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे माझा गाडी नंबर एम एस अठरा डब्ल्यू एकाहत्तर चौपन्न इंडिगो गाडी होती इंडीगो ही सी आहे ती मिळून आली नाही तशी शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली